मनसे विधानसभेच्या 200 जागा लढवणार, मुख्यमंत्रीपदी राज ठाकरेच विराजमान होतील, रावसाहेब कदम. विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळावर 200 पेक्षा जास्त जागा लढवणार आहे. महाराष्ट्रामध्ये खिचडी सरकारला जनता कंटाळली असून जनताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बहुमत देईल व मुख्यमंत्रीपदी राज ठाकरे यांना विराजमान करेल, असा दावा मनसेचे उपाध्यक्ष रावसाहेब कदम यांनी केला आहे. ते इचलकरंजी विधानसभेच्या तयारीसाठी आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये बोलत होते.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये पक्ष निरीक्षकांचे दौरे आयोजित केले आहेत. इचलकरंजी येथेही मनसेच्या वतीनं कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. दर मेळाव्यामध्ये महाराष्ट्र मनसेचे उपाध्यक्ष रावसाहेब कदम यांनी मनसेच्या वतीनं स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागण्याचे कार्यकर्त्यांना आवाहन करत विधानसभेसाठी तगड्या उमेदवाराची चाचपणी करण्याचे आदेश दिलेत. यावेळी इचलकरंजी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची बैठकही कदम यांनी घेतली. यावेळी पक्षनिरीक्षक भोईर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. बैठकीसाठी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष गजानन जाधव, पुंडलिक जाधव, तालुका अध्यक्ष दौलत पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, उपजिल्हा अध्यक्ष राजेंद्र निकम, प्रताप पाटील, शहाजी भोसले, महेश शेंडे, अर्जुन माळी, ऋषिकेश मराठे, उत्तम गुरव, दिलीप जाधव, रोहित कोटकर, सचिन दरिबे, प्रथमेश माने, अभिजित सुतार, मनोज पाटील, बाळासाहेब राजमाने, अभिजित केटकाळे, श्याम येशाल, प्रतीक सावंत, किरण माळी, अजिंक्य लोखंडे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.